Raigad जिल्ह्यात रोहा तालुक्यातील प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या वरसे ग्रामपंचायतीच्या वरसे ग्रामस्थांकडून भक्तिमय वातावरणात वाजत गाजत शांततापूर्ण गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. Raigad जिल्ह्यात रोहा तालुक्यातील प्रतिष्ठित ग्रामपंचायत वरसेच्या वरसे ग्रामस्थांकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट पक्षाचे जिल्हाध्यक्ष मधुकरराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रोहा पंचायत समितीचे माजी सभापती हेमंतजी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली वरसे गावांचे तरुण महिला मंडळ आणि ज्येष्ठ महिला पुरुषांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत नाचत गाजत भक्तिमय वातावरणात मागील अनेक वर्षांची परंपरा राखत शांततापूर्ण भक्तिभावानं एकत्र येऊन गावातील सर्व गणरायांचे गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषात अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात आलंय. प्रतिनिधी नरेंद्र प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.